नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2-3 महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत, जे की पावसाळी अधिवेशनामध्ये जे GR प्रसिद्ध करण्यात आले आणि जे निर्णय घेण्यात आले त्या संदर्भातल्या ह्या अपडेट आहे ज्या शिक्षक भरतीशी संबंधित आहे. त्यातील पहिली अपडेट आहे ती म्हणजे कंत्राटी पद्धतीचा GR आता काढण्यात आलेला आहे. आता कंत्राटी पद्धत ही काही नवीन नाही, या आधीसुद्धा कंत्राटी पद्धतीचे बरेच GR प्रसिद्ध झाले आणि 2-3 वर्ष म्हणजे कंटिन्यू यामध्ये सातत्य असल्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रात, शिक्षण क्षेत्र जसं शिक्षक भरतीमध्ये आहे तसंच बाकीच्या भरतीमध्ये सुद्धा वेगवेगळे कंत्राटी पद्धतीचे GR प्रसिद्ध झाले होते. जी शिक्षक भरतीमध्ये परिस्थिती आहे तीच इतर भरतीमध्ये सुद्धा कंत्राटी ह्या पद्धतीने आहे. मग कंत्राटी या पद्धतीलाच सर्व लोकांचा विरोध असताना कंत्राटी पद्धतीचे अनेक GRसाठी अभियोग्यताधारकांनी शिक्षक भरती ही कंत्राटी पद्धतीने नको यासाठी सुद्धा आंदोलनं केली आणि तो GR रद्द करण्यासाठी सांगितला. परंतु झालं काय, GR रद्द न करता त्यामध्ये काही प्रमाणात बदल करण्यात आले. जसं की कंत्राटी शिक्षक भरण्यासाठी ज्या शाळेंची पटसंख्या कमी आहे, 20 आहे, तर त्या शाळेंवरती कंत्राटी शिक्षक नेमण्यात येईल असं सांगण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी या सगळ्या गोष्टीला विरोध केला, अभियोग्यताधारकांनी विरोध केला, शिक्षक संघटनांनी विरोध केला. त्यानंतर या GRमध्ये थोड्याफार प्रमाणात बदल केला आणि सांगितलं की ज्या शाळेंची पटसंख्या 10 किंवा 10पेक्षा कमी आहे अशा शाळेंवरती कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरण्यात येईल. मुळातच कंत्राटी पद्धतीचे जे GR आहेत ते असे गोल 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 फिरवून त्यामध्ये थोडेफार चेंजेस करण्यात येतात, परंतु मुळातच कंत्राटी पद्धतीने भरती ह्याच गोष्टीला सर्वांचा विरोध असताना हा GR अजूनपर्यंत तरी रद्द झालेला नाही. तो रद्द करण्याची मागणी सगळेच लोक करतात, परंतु पूर्णपणे त्यामध्ये रद्द न करता थोडे मोठे चेंजेस केले जातात आणि पुन्हा हे GR प्रसिद्ध होतात. आता जे शिक्षण मंत्री आहेत नवनियुक्त दादा भुसे यांनी जेव्हा पाठीमागे कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती चालू होती तेव्हा त्यांनी स्वतः जेव्हा ते नवीन म्हणजे जेव्हा त्यांची शिक्षण मंत्री म्हणून नियुक्ती झाली पहिल्याच महिन्यामध्ये त्यांनी हा एक निर्णय घेतला होता की कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरण्यात येणार नाही. परंतु आता शिक्षण मंत्र्यांनी या अधिवेशनामध्ये स्वतःच जाहीर केलेलं आहे की कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरण्यात येतील. आता पुन्हा यामध्ये अजून 2-3 अपडेट अशा होत्या की जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांची पवित्र पोर्टलच्या माध्यमातून निवड होणार आहे किंवा त्यांची भरती त्या पोर्टलवरनं करण्यात येणार आहे. परंतु पुन्हा आता अधिवेशनामध्ये हे सांगण्यात आलं की ती पदे सध्या तरी कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहे. म्हणजे यामध्ये बऱ्याच अपडेट अशा असतात की आज एक आहे आणि काही दिवसांनी यामध्ये बदल झालेला दिसू शकतो. आता हा कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरतीचा GR आहे, हा नवीन GR काय सांगतो ते पाहूया.
याचा विषयच आहे की 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी जिल्हा परिषदेच्या शाळांवरती सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी तत्वावरती तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात येणार आहे. आणि संदर्भ दिलेला आहे की याआधी जे GR त्यांनी प्रसिद्ध केले त्यांचा रेफरन्स देखील त्यांनी इथे दिलेला आहे, जो 7 जुलै 2023ला प्रसिद्ध करण्यात आला. आणि हा कंत्राटी भरती सेवानिवृत्त शिक्षकांमधनं करायची आहे. त्याची व्हिडिओ कॉन्फरन्स झाली 30/6/2025ला, म्हणजे त्यांची आत्ता व्हिडिओ कॉन्फरन्स झाली गेल्या आठवड्यामध्ये आणि नंतर हा मुद्दा व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये त्यांचं निश्चित झालं की ही पदे आहे ती कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त शिक्षकांच्या माध्यमातून भरायची आणि नंतर हा मुद्दा त्यांनी अधिवेशन जे पावसाळी अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनात मांडला आणि लगेचच त्याचा GR काढण्यात आला. आता GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे की ह्या विषयाला अनुसरून म्हणजेच सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने भरती या विषयाला अनुसरून शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असल्याने पवित्र प्रणालीमार्फत नियमित शिक्षक भरतीमधून शिक्षक उपलब्ध होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळांमधील सेवानिवृत्त शिक्षकांमधून कंत्राटी तत्वावरती तात्पुरत्या स्वरूपात जिल्हा परिषद शाळांमधील रिक्त शिक्षकीय पदे भरण्यासाठी वरील संदर्भ म्हणजे जे आधीचे GR आहे ते देण्यात आलेले आहे. आणि हे मार्गदर्शक सूचना आणि नियमावली यांचं अवलोकन करायचं. ते GR जे आहेत.
आता ही मेगा भरती किंवा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव जेव्हा 75 वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण झाली तेव्हापासून स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव चालू आहे, तेव्हा देखील अशा घोषणा झाल्या, आता देखील अशा घोषणा चालू आहेत. परंतु ही जी पदे आहे मेगा भरती, मोठ्या प्रमाणात भरती, परंतु या भरतीमध्ये कंत्राटी पद्धतीचं स्वरूप हे जास्त प्रमाणात असल्यामुळे या पद्धतीच्या ह्या भरती सध्या तरी चालू होत्या देखील आणि आहेत सुद्धा. परंतु आता ही पदे त्यांनी सांगितलं की मेगा भरती करायची आहे, तर मेगा भरती कोणत्या क्षेत्रात होणार, तर सर्वच क्षेत्रांमध्ये ही मेगा भरती होणार आणि त्यासाठी जो कृती आराखडा असतो 100% पदभरती करण्यासाठी कृती आराखडा तयार करावा लागतो आणि तो तयार असेल तर 100% पदभरती होते, नाहीतर 70% किंवा 80% पदभरतीला मान्यता मिळते. मग आता हा कृती आराखडा त्यांना पुढच्या 3-4 महिन्यामध्ये तयार करण्यासाठी सांगितलेला आहे आणि त्यानंतर 100% पदभरती करण्यात येईल असं या अधिवेशनामध्ये सांगितलं आहे. आणि विशेष म्हणजे जे काळजीपूर्वक सांगण्यात आलेलं आहे की ज्या अनुसूचित जाती जमाती आहे, इथे तो मुद्दा दिलेला आहे की ज्या अनुसूचित जाती जमातींचे जे प्रवर्ग आहे यामध्ये जे भीमराव केराम यांनी लक्षवेधी सूचना ज्या उपस्थित केल्या होत्या त्यावरती चर्चेदरम्यान नितीन राऊत, नाना पटोले, भास्कर जाधव, सुरेश धस यांनी हे जे प्रश्न उपस्थित केले होते त्यावरती देवेंद्र फडणवीस यांनी 75,000 पदभरतीचा कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार 1 लाखापेक्षा जास्त पदांची भरती करण्यात आलेली आहे आणि या पदभरतीमध्ये कुठेही मागे राहणार नाही. राज्यात अनुसूचित जाती जमातीची जी रिक्त पदे आहेत, जात वैधता प्रमाणपत्र सादर न करू शकलेले कार्यरत आहेत त्यांना सुद्धा 20 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. म्हणजे जे जात वैधता प्रमाणपत्र सादर न करू शकलेले आहे त्यांना सुद्धा लगेचच यामध्ये काढून टाकण्यात आलेलं नाही.
आणि जी भरती चालू असते ती ज्या कास्टनुसार म्हणजेच बिंदू मोजले जातात, कोणत्या कास्टला कोणत्या बिंदूवरती कोणत्या कास्टचा उमेदवार कॅन्डिडेट भरायचा आहे त्यानुसार म्हणजेच बिंदू नामावली पद्धतीनुसार अनुसूचित जाती असेल, जमाती असेल किंवा बाकीच्या इतर जे रिझर्वेशन आहे त्या कॅटेगरीनुसार पदे भरण्यात येतील आणि कुठलेही पद रिक्त ठेवणार नाही असं सांगितलेलं आहे. अशा प्रकारे मेगा भरती आणि कंत्राटी पद्धतीने जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्या शिक्षकांना पुन्हा कामावरती घेऊन जे आता अभियोग्यताधारक आहेत, आता निश्चितच जे अभियोग्यताधारक आहेत ते थोडीच ह्या गोष्टीला होकार देणार आहेत, त्यामुळे तो एक GR आणि ही मेगा भरती या दोन महत्त्वाच्या अपडेट आपण पाहिलेले आहेत. परंतु जो कंत्राटी असेल मग तो कुठल्याही क्षेत्रातला असो, तर कंत्राटी पद्धतीने होणाऱ्या पदभरतीला खरं तर विरोधच असला पाहिजे प्रत्येकाचा, कारण तात्पुरत्या स्वरूपात घेण्यापेक्षा ऑलरेडी क्वालिफाईड आहेत, त्यांचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम झालेले आहेत, त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधनं जर भरण्यात येतात तर सेवानिवृत्त शिक्षक त्या ठिकाणी भरण्याच्या ऐवजी जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे कंत्राटी जरी असलं तरी कंत्राटी सेवानिवृत्त शिक्षक असले, त्यांना अनुभव असला तरीसुद्धा नवीन येणाऱ्या पिढीला किंवा जे ऑलरेडी आता मुळातच जे graduation, post graduation, D.Ed, B.Ed, TET, CTET आणि टेट इथपर्यंत पोचायला कुठलेच विद्यार्थी हे नवीन नसतात, ते भरपूर त्यामध्ये मुरलेले असतात. त्यामुळे सेवानिवृत्तमधून घेण्यापेक्षा जे ऑलरेडी पोर्टलला आहेत किंवा वेटिंग लिस्ट त्यामध्ये लावण्यात यावी आणि त्यातून त्या कॅन्डिडेट्सला पुढे चान्स देण्यात यावा. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.